मंडळी, एकदाच थालीपीठाचं पीठ ना भिजवून आपण पाच प्रकारचे थालिपीठ या ठिकाणी बनवून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. आता या ठिकाणी ना सुरुवातीला आपण थालीपीठाची भाजणी कशी करायची ते पाहणार आहोत आणि त्यानंतर एकदाच या ठिकाणी पीठ भिजवून त्यापासून पाच प्रकारचे थालिपीठ बनवून घेणार आहोत. अगदी छानपैकी हे थालिपीठ बनवून तयार होतात आणि चवीला तर एक नंबर लागतात. चला मग रेसिपी कशी करायची ते पाहूया. थालीपीठासाठी ना या ठिकाणी धान्य काही घेत आहे. यामध्ये एक वाटी ज्वारी घेतलेली आहे, एक वाटी बाजरी घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला ही ज्वारी, बाजरी सर्वच धान्य निवडून घ्यायचे आहेत. एक वाटी गहू घ्यायचे आहे, अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली सुकवून घ्यायचे आहेत. काही कडधान्य घेतलेले आहेत. यामध्ये ना पाव वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत, तसेच अर्धी वाटी या ठिकाणी मटकी घेतलेली आहे. काही डाळी घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी चणा डाळ, पाव वाटी या ठिकाणी मूग डाळ घ्यायची आहे, कारण आपण अख्खे मूगही घेतलेले आहेत, यासाठी पाव पाव वाटी मूग डाळ आणि हिरवे मूग अशा पद्धतीने अर्धी वाटी होते. अर्धी वाटी या ठिकाणी उडीद डाळ घ्यायची आहे. आता सुरुवातीला जाड बुडाच्या कढईमध्ये आपल्याला सर्व धान्य भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर चार ते पाच मिनिटे ही धान्य भाजून घ्यायचे आहेत. धान्य भाजून झाले की कॉटनच्या कपड्यावरती हे धान्य आपल्याला काढून घ्यायचे आहेत. कडधान्य भाजून घेऊया. मटकी आणि या ठिकाणी हिरवे मूग घेतलेले आहेत, तेही दोन ते तीन मिनटं चांगले मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि तेही याच धान्यावरती आपल्याला काढून घ्यायचे आहेत. नंतर आपण सर्व डाळी भाजून घेणार आहोत. डाळी आपण या ठिकाणी ना कॉटनच्या कपड्यावरती पुसून घेतलेल्या होत्या. आता या ठिकाणी डाळी तुम्ही धुवूनही पंख्याखाली वाळवू शकता, पण आता पावसाळ्याचे दिवस आहेत, वाळायला वेळ लागतो, यासाठी ना मी कॉटनच्या कपड्यावरती पुसून घेतलेले आहेत. या भाजलेल्या डाळीही आपण या मिश्रणामध्ये काढून घेणार आहोत. अर्धी वाटी धने घेतलेले आहेत, हे घरचे देशी धने आहेत. धने चांगले भाजल्यानंतर आपण थालीपीठच्या मिश्रणावरती काढून घेणार आहोत. पाव वाटी जिरे घेतलेले आहेत, जिरेही चांगले हलकेसे भाजून घ्यायचे आणि थालीपीठच्या धान्यावरती काढून घ्यायचे आहेत. एक चमचा मेथीदाणे घालायचे आहेत. एक हळकुंड घेतलेलं आहे, हे हळकुंड आता आपण यामध्ये घालणार आहोत. या ठिकाणी हळकुंड घालताना ना चेचून घ्यायचे, त्याचे बारीक तुकडे तुकडे करून यामध्ये घालायचे आहेत. धान्य थंड झाले की याचं चक्कीवरून आपल्याला पीठ दळून आणायचं आहे. एक किलोच्या प्रमाणात आपले हे थालीपीठचे पीठ बनते. चक्कीवरून बघा पीठ छानपैकी दळून आणलेलं आहे. आता याचं आपण थालिपीठ तयार करायला घेऊया. आता या ठिकाणी पाच थालिपीठ बनवायचे आहेत. चमच्याच्या साहाय्याने मी पाच या ठिकाणी थालिपीठ होतील इतपत पीठ घेणार आहे.
थालीपीठचं पीठ मळण्यासाठी अर्धा चमचा ओवा, दोन चमचे पांढरे तीळ, दोन चमचे ठेचा घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला पाणी घालून या ठिकाणी पीठ मळून घ्यायचं आहे. ठेच्यासाठी या ठिकाणी तीन ते चार मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, अद्रक, जिरे आणि कोथिंबीर घालून त्याचे वाटण तयार केलेले. आता हे बघा मिश्रण मळून तयार झालेले आहे. आता लगेच आपण थालीपीठ बनवायला घेणार आहोत. कॉटनचा कपडा आपल्याला ओलसर करून घ्यायचा आहे पोळपाटावरती आणि छोटासा गोळा घेऊन पाण्याचा हात घेऊन आपल्याला ना थालीपीठ थापून घ्यायचे आहे. आता सुरुवातीला ना मी चीज पा थालीपीठ करत आहे. अगदी छोटे छोटे थालीपीठ या ठिकाणी बनवून घेणार आहे. थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचे आहेत. तवा गरम झाला की यावरती एक चमचा बटर घालायचं, थापून घेतलेलं थालीपीठ घालायचं. आता किसून घेतलेलं चीज यावरती घालायचं, झाकण ठेवायचं आणि दोन मिनटं हे चीज थालीपीठ वाफवून घ्यायचं आहे. चीज थालीपीठ आपलं लगेच बनवून तयार होतं. दुसरं थालीपीठ थापताना आपल्याला परत कॉटनचा कपडा भिजवून घ्यायचा आहे आणि यावरती थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी दुसरं थालीपीठ मी पनीर थालीपीठ बनवत आहे. परत तवा गरम झाला की त्यावरती ना आपल्याला बटर पसरून घ्यायचं आहे आणि थालीपीठ घालून घ्यायचं आहे. किसलेलं पनीर घालायचं, झाकण ठेवायचं, दोन मिनटं हे थालीपीठ वाफवून घ्यायचं, त्यावरती बटर घालायचं आणि आपलं हे पनीर थालीपीठही बनवून तयार झालं आहे. तिसरं थालीपीठ हे कांदा थालीपीठ आहे. आता हे थालीपीठ थापून घेतल्यानंतर वरून आपण कांदा भरभरून घेणार आहोत. परत गरम तव्यावरती बटर घालून हा कांदा थालीपीठ आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. मस्तपैकी तिसरंही कांदा थालीपीठ बनवून तयार होतं. चौथं थालीपीठ आहे ते मेथी थालीपीठ आहे. परत आपल्याला चौथं थालीपीठ थापून घ्यायचं आणि यावरती मेथी आपल्याला पसरून परत थापून घ्यायची आहे किंवा तुम्ही गोळ्यामध्ये मेथी मिक्स करून या ठिकाणी थापून घेऊ शकता. छानपैकी मेथी थालीपीठ लागतं. बटर घालून परत मेथी थालीपीठ आपण हे वाफवून घेणार आहोत. चौथंही थालीपीठ आपलं बनवून तयार झालेलं आहे. पाचवं थालीपीठ आहे ते म्हणजे पालक थालीपीठ. गोळा घ्यायचा, गोळा पालकामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आणि हा गोळा आपल्याला थापून घ्यायचा आहे. थापून घेतल्यानंतर तव्यावरती परत आपण बटर टाकून हा गोळा चांगला वाफवून घेणार आहोत. अशा पद्धतीने पाच प्रकारचे थालीपीठ बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी थालीपीठ बनवून घेऊ शकता. काकडीचे थालीपीठ, दुधी भोपळ्याचे थालीपीठ छानपैकी बनवून तयार होतात आणि खायलाही तितकेच छान लागतात. घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आवडीनुसार या ठिकाणी तुम्ही थालीपीठ बनवून देऊ शकता. पाच प्रकारचे थालीपीठ या ठिकाणी बनवून तयार झालेले आहेत. माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारे सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया. धन्यवाद.